नमस्कार. आत्ताच पार पडलेल्या खासदार केसरी या बैलगाडा शर्यतीमध्ये तेजा आणि शंकर यांना एक नंबर मिळालेला आहे. या अगोदरसुद्धा तेजा याने पेठ नाका या मैदानावर एक नंबर पटकावलेला होता. त्यानंतर दुसरी एक बैलगाडा शर्यत पार पडली, ती म्हणजे सुरली या मैदानावर. तर या मैदानावर घरणिकीचा राजा आणि ठाकूर यांना दुसरा क्रमांक मिळालेला आहे. आणि आत्ता हल्ली सध्या घरणिकीचा राजा हा फॉर्ममध्ये असलेला बैल आहे. यानंतर येत्या 31 जानेवारीला अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने उसाटणे येथे बैलगाडा महोत्सव होत आहे आणि त्या दरम्यान येथे बिनजोडची शर्यत होणार आहे. ती म्हणजेच सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल 8181 यामध्ये तर याला जोड मिळालेला आहे आणि तो जोड म्हणजेच गंगाराम शेठ पाटील यांचा सुंदर आणि रायफल 8181 यांमध्ये ही बिनजोड होणार आहे. आणि ही बिनजोड खूप गाजणारसुद्धा आहे, कारण अपेक्षित आहे ही बिनजोड सर्वांना, सर्व बिनजोड प्रेमींना. आणि रायफल 8181 हा सुद्धा बिनजोड क्षेत्रामधील एक बादशाह म्हणून बैल ओळखला जातो आणि रायफल हा हिंदकेसरीसुद्धा आहे. तर ही बिनजोड अतिशय अटीतटीची आपणास पाहावयास मिळणार आहे 31 जानेवारीला. तर मित्रांनो, असेच महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रामधील नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.